SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आगाराची विस्कळीत झालेली बससेवा चालक वाहकांकडून विद्यार्थ्यांना टाळणे याचा उद्रेक होऊन शुक्रवारी सकाळी विद्यार्थ्यांनी पाटणे फाटा येथे एसटी बस अडवून आंदोलन केले. यामुळे बेळगाव वेंगुर्ला महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. यानंतरही प्रशासन जागं होणार की यापेक्षा वेगळा पवित्रा हातात घ्यावा लागणार असा इशारा देत आगार प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. कर्यात भाग, कोलिक, शिनोळी विभागातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी पाटणे फाटा, हलकर्णी, नागनवाडी व चंदगड येथे येतात. पण ये जा करण्यासाठी पुरेशी एसटी बस व्यवस्थाच नसल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे अनेकांनी अर्ज विनंत्या केल्या, पण आगार प्रशासनाने ही बाब गांभीर्याने न घेतल्याने शुक्रवारी विद्यार्थ्यांनी बस अडवून प्रशासनाचे याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. येत्या काही दिवसात यावर आवश्यक उपाययोजना न झाल्यास बेळगाव वेंगुर्ले रस्ताच अडवून धरणार असल्याचा इशारा विद्यार्थ्यांनी प्रशासनाला दिला आहे.